नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. गणपती विसर्जन मिरवणुकीत लेझर लाईट आणि डीजेला बंदी. राज्यात सर्वत्र गणेशोत्सव साजरा होत आहे आणि यंदा राज्य शासनाने गणपती उत्सवाला राज्योत्सवाचा दर्जा दिला असल्याने गणेश भक्तांमध्ये एक वेगळाच जोश निर्माण झाला आहे. त्यामुळे कळत न कळत गणेश भक्तांकडून भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 चे कलम 163 चे उल्लंघन होऊ नये म्हणून 2 सप्टेंबर ते 6 सप्टेंबर दरम्यान श्री गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये लेझर लाईट आणि डीजेला बंदी जिल्हाधिकारी किसनराव जावळे यांनी घातली आहे. काही हौशे नवशे गणेश भक्त मिरवणुकीच्या दरम्यान ठिकठिकाणी DJ, Dolby sound system, snow spray, heat spray व लेझर लाईटचा वापर सर्रास करतात. त्यामुळे कळत न कळत नागरिक तथा बंदोबस्ताला असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होतो. वेळेप्रसंगी बहिरेपणा, डोळ्याला इजा होणे अशा व्याधी संभवतात. म्हणून 2 सप्टेंबर ते 6 सप्टेंबर दरम्यान DJ, Dolby sound system, snow spray, heat spray व लेझर लाईट याच्यावर बंदी घालण्यात आली आहे. सदर आदेशाचे उल्लंघन केल्यास व्यक्ती, संस्था, मंडळ यांच्या विरुद्ध भारतीय न्याय संहितेचा कलम 223 नुसार कारवाई होईल. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.